अस्सल झणझणीत गावरान पद्धतीने pavtyacha kalvan कसे बनवायचे ते आज आपण कविताज किचनमध्ये बघणार आहोत. खायला एकदम टेस्टी आणि भारी लागणारे हे पावट्याचे कालवण बनवायला एकदम सोपी आहे. हिवाळा स्पेशल pavtyacha kalvan किंवा पोपट रस्सासुद्धा आपण याला म्हणू शकतो. आमच्याकडे याला पोपटची भाजीसुद्धा म्हणतात. तर ही पोपटची भाजी आज आपण कविताज किचनमध्ये एकदम पारंपरिक गावरानी पद्धतीने कशी बनवली जाते ते बघणार आहोत. pavtyacha kalvan ज्वारीच्या भाकरीसोबत खायला एकदम टेस्टी लागते आणि भारीसुद्धा लागते. तर चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला सबस्क्राईब आणि फॉलो नसेल केलं तर नक्की करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, kavita's kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण kavita's kitchen मराठीमध्ये pavtyacha kalvan अर्थात पोपट रस्सा किंवा पोपट भाजी बनवणार आहोत. येथे मी अर्धा किलो पोपटचे दाणे काढून घेतलेले आहे. ही भाजी स्पेशल हिवाळ्यामध्येच आपल्याला खायला मिळते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की पोपट्याचे कालवण रस्सा भाजी जरूर करून खा. ही भाजी शरीरासाठी एकदम पौष्टिक आहे आणि चवीलासुद्धा एकदम टेस्टी भन्नाट लागते. पावट्याचे कालवण करण्याआधी काढलेले जे दाणे आहे पोपटचे ते सर्वात आधी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. अशा प्रकारे आपण एकदा स्वच्छ पाण्यामध्ये हे दाणे सर्व धुवून घेऊया आणि काढून घेऊया. येथे दाणे स्वच्छ पाण्याने धुवून काढून घेतलेले आहे. आज आपण पावट्याचे कालवण अस्सल गावरानी पद्धतीने करणार आहोत. गावाकडे जशा प्रकारे ही भाजी बनवली जाते त्याच पद्धतीने आज आपण पावट्याचे कालवण किंवा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला पावट्याचे जे दाणे आहे ते छान उकळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपण 3 ग्लास पाणी घातलेला आहे. यामध्ये किंचित मीठ घालूया. त्यानंतर पाणी छान गरम करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता सर्व दाणे आपण टाकून घेऊया आणि कमीत कमी हाय फ्लेमवरती याला 10 मिनिट छान शिजवून घेऊया.
इथे दाणे शिजतपर्यंत आपण भाजीसाठी पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. यामध्ये कमीत कमी 10 ते पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहे. त्यासोबतच इथे मी 4 हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे. 2 ते 3 आलाचे तुकडे घेतलेले आहे. त्यानंतर 1.5 चम्मच इथे मी जिरं घेत आहे. त्यानंतर या मसाल्याला छान टेस्ट येण्याकरता आपण यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर ॲड करूया. त्यानंतर याची छान बारीक पेस्ट तयार करून घेऊया. येथे आपली फोडणी देण्याकरता लसूण पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आज आपण pavtyacha kalvan एकदम गावाकडच्या पद्धतीने अस्सल पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. तर त्यासाठी आपण कुठलेही मसाल्याची पेस्ट न वापरता आज आपण इथे ज्वारीच्या पिठाचा उपयोग करणार आहोत. हे ज्वारीचे पीठ छान आपण कढईमध्ये मंद आचेवरती 2 ते 3 मिनिट भाजून घेऊया. येथे मी अर्धा वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. येथे आपलं परफेक्ट ज्वारीचं पीठ भाजून तयार झालेलं आहे. फक्त 2 ते 3 मिनिटच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे आहे, जास्त वेळ भाजायचे नाही आहे. आता गॅस बंद करून घेऊया. इकडे आपले पावट्याचे दाणेसुद्धा शिजलेले आहे, तुम्ही बघू शकता. आपण दाणे चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपले परफेक्ट पावट्याचे दाणे शिजलेले आहे. अशाच प्रकारे आपल्याला दाणे छान शिजवून घ्यायचे आहे. आता हे दाणेसुद्धा पाण्याच्या बाहेर काढून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. कढईमधील तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक कट केलेला कांदा घालूया. कांदा छान शिजलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण जी लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट काढलेली आहे ते यामध्ये 2 चम्मच घालूया. त्यानंतर पेस्ट तेलामध्ये छान शिजवून घेऊया. येथे आपल्याला इतर कुठल्याही प्रकारचा मसाला तयार करायचा नाही आहे आणि त्याचा उपयोगसुद्धा करायचा नाही आहे. अस्सल गावरानी पद्धतीची पावट्याची भाजी अशाच प्रकारे बनवली जाते. तेलामध्ये पेस्ट छान शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये 2 चम्मच लाल मिर्च पावडर घालूया. त्यानंतर अर्धा चम्मच हळद घालूया.
थोडं धनिया पावडरसुद्धा घालूया. कोथिंबीर आपण पेस्टमध्ये छान बारीक केलेले आहे, त्यामुळे मी इथे धनिया पावडरचा उपयोग कमी करत आहे. त्यानंतर हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच फोडणीमध्ये ज्वारीचे पीठ आहे ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे. इथे मी आधी फक्त अर्धेच ज्वारीचे पीठ टाकत आहे. ज्वारीचे पीठ जर जास्त झाले तर आपली पावट्याची जी रस्सा भाजी आहे ती जास्त गाढी होणार, त्यामुळे तुम्हाला जसे वाटते तशाच प्रकारे तुम्ही ज्वारीचे पीठ यामध्ये मिक्स करा. ज्वारीचे पीठ इथे छान तेलामध्ये मिक्स झालेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण जे पेवठ्याचे दाणे आहे आणि जे त्यामधलं जे पाणी आहे ते सर्व फोडणीमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर छान ही भाजी मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता पोपटची दाण्याची जी रस्सा भाजी आहे ती किती छान दिसत आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे सर्व पावट्याचे दाणे मिक्स करून घ्यायचे. 2 मिनिट हे दाणे अशाच प्रकारे तेलामध्ये छान शिजवून घ्यायचे आणि चमच्याने ढवळतसुद्धा राहायचे. तुम्ही बघू शकता आपले पोपट कालवण किंवा पावट्याचे कालवण किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालूया. इथे मी कमीत कमी 2 ते 2.5 ग्लास पाणी घालत आहे आणि छान चमच्याने मिक्स करून घेऊया. इथे मी 6 ते 7 व्यक्तीकरता अर्धा किलो दाण्यांची भाजी बनवत आहे. तुम्हाला आधी वाटत असेल की ही भाजी तर एकदम पातळ दिसत आहे, पण असे नाही. लगेच एक उकळी आली की पावट्याचे कालवण जे आहे ते छान गाढे येते. ज्वारीचे जे आपण पीठ यामध्ये लावलेले आहे त्यामुळे आपली भाजी जी आहे ते एकदम लगेचच गाढी यायला सुरुवात होते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
तुम्ही बघू शकता इथे भाजीला छान उकळी आलेली आहे. pavtyacha kalvan करायला अजिबात वेळ लागत नाही. आज आपण जे pavtyacha kalvan केलेलं आहे ते अस्सल गावरानी पद्धतीने केलेलं आहे. माझ्या गावाकडे अशाच प्रकारे pavtyacha kalvan केलं जातं. तुम्ही बघू शकता इथे छान भाजी गाढी आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असं pavtyacha kalvan इथे तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला भाजी छान गाढी येतपर्यंत शिजवून घ्यायची आहे. pavtyacha kalvan गाढं यायला जास्त वेळ लागत नाही. हार्डली 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्त ही भाजी गाढी होत असते आणि खायला तर एकदम टेस्टी लागते. येथे आपलं pavtyacha kalvan तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून घेऊया. pavtyacha kalvan किंवा याला तुम्ही पोपट रस्सासुद्धा म्हणू शकता. ही भाजी खायला एकदम टेस्टी लागते आणि हे दाणे फक्त आपल्याला हिवाळ्यातच मिळतात, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही pavtyacha kalvan करून जरूर खा. आहा, काय भारी असे पावट्याचे कालवण तयार झालेले आहे. हे पावट्याचे कालवण ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत एकदम भारी लागते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की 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 ट्राय करून बघा. pavtyacha kalvan recipe तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो नसेल केले तर नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. अशा प्रकारे अस्सल गावरानी पद्धतीच्या ज्या भाज्या आहे त्यांचा आस्वाद घेत राहा.